Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नाही ना पप्पा, आता मास्तर आहे वाटेत ना म्हणे वाली तर मला बोलतील ना. उठा ना पप्पा.
अरे हा रे, उठासना रे, कोठे शिकीन कलेक्टर बनी जावासे तू.
अहो, तुम्ही शिकवा तरी कमीत कमी त्या पोऱ्या तर शिकू द्या.
आता अडाणी राहायचे नाही, शाळा शिकायचे बाई. आता अडाणी राहायचे नाही, शाळा शिकायचे बाई. आता अडाणी राहायचे नाही. संसारी जीवनाची कोरी पाटी.
उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम मेळावा व शैक्षणिक साहित्य प्रदर्शन करंजी खुर्द येथे मोठ्या उत्साहात संपन्न. विविध विषयांवर पथनाट्य तसेच शैक्षणिक साहित्यातून जनजागृती करून केले प्रबोधन. नवापूर तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी रमेश चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तावीस बीट स्तरीय नवसाक्षरता उल्हास मेळावा व शैक्षणिक साहित्य प्रदर्शन फिलोडेल्फिया मिशन हायस्कूल करंजी खुर्द येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. शिक्षण विस्तार अधिकारी किशोर रायते यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. सरस्वती माता व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. या प्रसंगी खेकडा केंद्राचे केंद्रप्रमुख रामू कोकणी, नवापूर केंद्राचे केंद्रप्रमुख शैलेश राणा, करंजी केंद्राचे केंद्रप्रमुख शरद गावित तसेच या सर्व केंद्रातील व्यवस्थापनाचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नव भारत साक्षरता भारत अंतर्गत नवापूर बीटस्तरीय मेळावा विविध कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पायाभूत साक्षरता, गणित, संख्याज्ञान व मतदान जनजागृती, आर्थिक साक्षरता, आरोग्य काळजी, मूलभूत वाचन, कायदेविषयक साक्षरता, व्यवसाय कौशल्य विकास या विषयांवर शैक्षणिक साहित्य नाटिका सादर करण्यात आले. शैक्षणिक साहित्याचे फीत कापून उद्घाटन शिक्षण विस्तार अधिकारी किशोर रायते यांच्या हस्ते झाले. साहित्य प्रदर्शनाच्या पाहणी यावेळी सर्वच उपस्थितांनी केली. नवसाक्षर म्हणजे साक्षर लोकांना या चळवळीत विविध अंगांनी साक्षर करणे हा या कार्यक्रमाचा हेतू होता. विविध विषयांवर वेगवेगळ्या माध्यमातून जागृती करून प्रबोधन करण्यात आले. शिक्षण म्हणजे केवळ वाचन लेखन नव्हे, तर शारीरिक, मानसिक, आर्थिक व सामाजिक विकास म्हणजे शिक्षण. या तत्वावर नवभारत साक्षरता कार्यक्रम संपूर्ण भारतभर कार्यरत आहे.
याच अनुषंगाने गट शिक्षणाधिकारी रमेश चौरे यांच्या मार्गदर्शनाने कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमात नवापूर तालुक्यातील सर्व शाळांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राहुल शेलार तर प्रास्ताविक शरद गावित यांनी केले. आभार योगेश पाटील यांनी मानले. कार्यक्रमाला सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही ना पप्पा, आता मास्तर आहे वाटेत ना म्हणे वाली तर मला बोलतील ना. उठा ना पप्पा.
अरे हा रे, उठासणार रे, कोठे शिकीन कलेक्टर बनी जावायचे तू.
अहो, तुम्ही शिकणार नाही, कमीत कमी त्या पोऱ्या तर शिकू द्या.
हा, मना मा जीव शे तोपर्यंत बरोबर शिकायचं म्हणजे तू काय टेन्शन नको घेऊ.
काय टेन्शन नको लिहू, पोराला शिकायचं ते रोज ढोसीचं येतात.
चाल रे सोना, तुम्ही माय हो कटकट करे हो चाल, चाल. हा मालूम उदे रे दादा, रात्री उतरेल नाही छे आणि तुम्ही झोपत होते बाबा. चल.
इतके पेवा नाही मग.
अरे बापरे,
चला पप्पा, आपण जाऊ शाम.
अहो, अंक तुला कमीत कमी.
गाव ना काय समुद्रानं पाणी आटी जावावशे का गिन्यानं पाणी साठी जावाशे धोवाई जाईना आणि काय फरक पडेना. येस ना मी थांब ना जरा दमता खाशी. देख बेटा, टायमा जावा ना, एक दोन शिकानं, ते काय म्हणतात एबीसीडी काय असतं ते, ते बी शिकानं आणि एकदम मोठा माणूस बना ना भो.
हा पप्पा. हा. हा पप्पा. हा पप्पा. हा पप्पा.
मी तर शिकलो नाही पण तू शिकजो, बापलं नाव रोशन करजो.
हा पप्पा.
आणि तू जर शिकी घ्या तर मी आपला वावर मा टावर उभा कर दिसू भाऊ.
चालेल.
ध्यान ठेवजो हा.
हा पप्पा.
करतो वंदन.
पहिलं नमन आम्ही करतो वंदन.
ऐका हो सज्जन, तुम्हा करतो नमन.
ऐका हो सज्जन, आम्ही करीतो वंदन.
ती काही होत नाही आमनी. काय करू, इथला ताण आहे मन डोकाले, काय सांगू तुले.
इतली उदास नको हो बहीण. तू मनी जीवनी माय बहीण से. तुले देखत माले बी तसं उदास वाटी राहणं. येनावर आपण काढूत ना काहीतरी पर्याय. आय देख, आता मन बी देख ना तू. मी दुसराच ना घर दोन भांडा करस, झाडू पोछा करस आणि तुला पाहुणा एका एक किराणा दुकानवर नोकर शे. आम्ही दोन्ही कमावतस आणि जो पैसा येस ते आमना घर संसार धकस.
पुढे जातो.
ओढे काम करा जातो का? एक होतो का? आम्ही एक होय का? आम्ही एक होय का? चला पापासे हाका ओवडी रे जाओ.
घरात
कोण आला आता?
हा दादा, मी आपल्या गावातल्या सरकारी शाळेतून आलेली आहे.
अ, या मास्तरींना काही काम आहे का नाही? येत राहता या सर्वेला काय बोला.
उल्हास नवभारत साक्षरतेचं सर्वेक्षण आहे, त्याच्यात जे साक्षर निरक्षर आहेत ना त्यांचा सर्वे करायचा आहे. तुमचं नाव काय आहे?
असं होय? माझं नाव योगराज, योगराज भाऊ. लिहा जरा मोठ्याने लिहा, असं मोठं मस्त मोठं मोठं योगराज भामरे लिहा. या बाई, पाणी वगैरे.
आपला हक्क आहे आणि आपण तो बजावलाच पाहिजे. परंतु त्यांच्या काही समस्या आहेत की मतदान आधी चिठ्ठ्यांद्वारे व्हायचं, आता यंत्राद्वारे होतं, तर ते कसं करायचं आम्हाला त्याच्यात काही कळत नाही म्हणे. आणि मग.
तुम्ही तुम्ही त्यांना सांगितलं नाही का की आपल्या इथं मतदान आहे? ते बहिष्कार टाकतायत म्हणजे त्याचं कारण काय आहे ते सांगा.
ठीक आहे सर. आपलं अ, बी आपल्या गावातले बी एल ओ आहेत, ते मतदान जनजागृतीचं काम करत आहेत. सरांकडून आम्हाला अ, तहसील ऑफिसला फोन आला आणि आम्ही अ, इथे तुम्हाला डेमो दाखवण्यासाठी सर म्हणले की गावातल्या लोकांना मतदान कसं करायचं अ, आणि मतदान मशीनबद्दल काही लोकांना भीती वाटती, अ, मतदान करण्याबद्दल लोकांमध्ये अनास्था आहे, अ, त्यासाठी आम्ही तुम्हाला प्रत्यक्ष मशीनचा डेमो दाखवणार आहे. मतदान करणे ही अतिशय सोपी पद्धत आहे. आपल्या अ, याप्रमाणे आम्ही तुमच्या तुम्हाला दाखवण्यासाठी डेमो मशीन घेऊन आलेलो आहोत. तर.
मला घरात पण जायचं आहे. ठीक आहे. आपल्याला तर पत्र आला आहे, आपल्याला तर काही वाचता लिहिता येत नाही. आपल्या गावाच्या पाटील ताईकडे.